स्वाभिमानी TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. स्वामीनारायण मंदिराजवळील एकता नगरातील रस्त्याची दुरुस्ती करा, मनापाला नागरिकांचे निवेदन. धुळे शहरातील देवपूर स्वामीनारायण मंदिराजवळील एकता नगर या भागात रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. दरम्यान रस्ता दुरुस्ती संदर्भात येथील लोकप्रतिनिधींना अनेक वेळा सांगितले, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेले आहे. शिवाय मनपा प्रशासनाला देखील रस्ता दुरुस्ती संदर्भात अनेक वेळा निवेदनं दिली, मात्र मनपा प्रशासनाने देखील याकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे एकता नगर येथील नागरिक हे महापालिकेच्या टॅक्स भरत नाही का, असा प्रश्न उपस्थित करीत आज 8 दिवसात रस्त्याचे काम व पिण्याच्या पाण्याची समस्याचे निराकरण केले नाही तर एकता नगर येथील नागरिक हे महापालिकेवर धडक मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आज येथील नागरिकांनी मनपा प्रशासनाला निवेदनाद्वारे दिलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी एकता नगर येथील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मॅडम, आम्ही तुम्हाला स्वामीनारायण मंदिराजवळ एकता नगर आहे. आमची इतकी गैरसोय आहे की आम्हाला रस्त्यातून खड्ड्या खुड्ड्यातून जावं लागतं आणि अक्षरशः मेन रोड असून कोणीच आमची दक्षता घेत नाही. अक्षरशः मी पडून गेली. त्यानंतर मग आम्ही हे अधिवेशन सुरू केलेलं आहे. तर मॅडमांनी आमच्याकडे लक्ष द्यावा ही आमची विनंती आहे. आणि रस्ता नाही झाला तर मी पूर्ण एकता नगरला म्युन्सिपाल्टीत भरू देणार नाही. आम्हाला त्वरित रस्ता मिळावा ही आमची मागणी आहे बरं का. आमचा एकता नगर तर बिलाडी रोड तिथपर्यंत आम्हाला रस्ता व्हायलाच पाहिजे, नाहीतर पुढे काय करायचं ते आम्ही बघू. मग मी म्हातारी बाई आहे, मी भरपूर वेळा तिथं पडून गेलेली आहे आणि मला जर काही झालं त्याला शासन जबाबदार राहणार, ही माझी विनंती आहे तुम्हाला.